सर नमस्ते.
नमस्ते सर.
नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव अर्जुन हनुमंत मल्लाड, मुक्काम पोस्ट दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली.
जत तालुका म्हणलं की डाळिंबाचा बालेकिल्ला आहे की नाही?
दुष्काळी भाग. होय होय.
सांगली जिल्ह्यात दोनच तालुके डाळिंबासाठी प्रसिद्ध, जत आणि आटपाडी.
आटपाडी आणि जत. होय
आणि तसं बघायला गेलो तर ह्या वर्षी पावसानं अतिशय प्रकोप केलेला आहे, है की नाही?
होय होय होय.
झाडाची व्हरायटी कोणती आणि वय किती झाडाचं?
हां, ह्या झाडाची व्हरायटी आहे सोलापूर लाल आणि वय आहे 2, दुसरं वर्ष चालू आहे सर.
सोलापूर लाल. दुसरं वर्ष आत्ताच चालू झालं,
आताच ऑगस्टला चालू झालं. होय.
म्हणजे इतरील ज्याला मारलं त्याला किती महिन्याचं झाड होतं?
इतराला मला त्यावेळी 18 महिन्याचं झाड होतं सर.
18 महिन्याचं होतं. मग 18 महिन्यात आपण ही बाग धरलेली आहे.
हां, 18 महिने. होय.
टोटल क्षेत्र किती होईल?
टोटल 2 एकर आहे सर.
2 एकर.
हां.
2 एकर डाळिंब आहे सगळे.
होय
बरं, हे जे झाड बघतो साहेब, अगदी शेंड्यापासनं ते खालीपर्यंत भरगच माल लागलेला आहे.
होय होय होय
पहिल्या वर्षी डाळिंब इतकं लागणं हे साहेब आश्चर्याची गोष्ट आहे.
होय होय
आणि ह्या व्हरायटीला तसं सेटिंग होतं असं बरेच जण म्हणतात, तर ह्या झाडाला सेटिंग किती झाले हो पहिल्या वर्षी?
होय होय. पहिल्या वर्षी 150-200 पर्यंत फळ होतं
आता हे 150 ते 200 सेटिंग आहे.
आहे.
लागलं होतं किती?
हे 200च्या वर फळ होतं. थिनिंग केलं आहे मी.
किती माल काढला असेल, किती थिनिंग किती केला?
थिनिंग निम्मा 50% काढलं सर.
हाय ह्याच्या 50% थिनिंग केलेलं आहे.
काढलं आहे आम्ही, कटिंग करून. हां, थिनिंग केलं आहे.
मग लागलं होतं किती साहेब?
200 ते 300 पर्यंत आकडा होता.
बर,
माल जास्त झाला, आम्ही थिनिंग केलं त्याला. नाही.
झाडाला सर एवढा लोड आहे तर आपण बांधलंय का कुठं?
होय. नाही.
नाही बांधलं
हां, स्वतःच्या बॅलन्सवर आहे सर.
साहेब. ह्याला आता ही बंचेसमध्ये सेटिंग आहे.
होय
हे बघा, काडी केवढी आहे ही काडी आहे अतिशय बारकी आहे, बारकी आहे.
होय. स्ट्रोक, हां, काडी एकदम स्ट्रोक जबरदस्त आहे.
खरं ह्याला सेटिंग किती झालं इथं?
होय.
हे 4 आणि हे 5, एवढं साहेब 5 फळ असून सुद्धा काडी वाकली का होती?
4 4 5 5. होय. नाही सर, झाडामध्ये स्टोरेज भरपूर आहे सर.
नाही वाकली. झाडामध्ये स्टोरेज भरपूर आहे, आहे की नाही?
स्टोरेज जबरदस्त स्टोरेज. होय.
ही जी ताकद आहे ही साहेब केमिकलच्या प्लॉटमध्ये एवढी ताकद असते का हो?
नाही, केमिकलमध्ये येत नाही. आणि वैदिक.
वैदिकमध्ये ही शक्य आहे
होय. ओके.
साहेब. आता हे लागण करून आता 2 वर्ष झाली, तर ह्या प्लॉटला काय काय वापरलं आणि काय काय ट्रीटमेंट केलं जरा सविस्तर सांगा की.
होय. लागण केल्यापासून सर, लागण वेळी कृषी अमृत आणि आपलं हे SSM वापरलं सर.
हां,
आणि नंतर वर्षानं आणि परत एकदा बांधलंय आणि रेस्ट पिरियडमध्ये एकदा बांधलंय.
बर,
आता चालू वेळेला एक पहिल्यांदा डोस केलाय 3-3 किलो.
बर बर.
आता परत आणि बांधायचे आता दुसरा.
टोटल आत्तापर्यंत लहानपणापासून आतापर्यंत किती डोस झाले?
लहानपणापासून 3 ते 4, चौथा डोस चालू झाला.
चौथा डोस आता दिलेला आहे.
होय.
आता आपण सुरुवातीला पाहिलं, लागणीच्या वेळेला एक दिला, नंतर रेस्ट पिरियडला एक दिला, 1 वर्षानंतर झाडाच्या विस्तारासाठी एक दिला.
लागण्याच्या वेळेला आणि वर्षानंतर एकदा. हां, आणि रेस्ट पिरियडमध्ये एकदा 3-3 किलो.
बर, रेस्ट बर 3 किलोनी.
हां, 3 किलो.
बर, आणि
आणि SSM आणि आपलं कृषी अमृत त्यावेळी दिलं आणि सॉईल चार्जर सोडलं सर.
हां, आणि RNPH किती किलो केलं सर?
RMS 3-3 kilo दिलं सर.
प्रति एकर 3 किलो.
हां, प्रति एकर. होय.
बर, असं टोटल किती एकर म्हणलं आपलं?
2 एकर सर.
2 एकर आहे.
होय.
म्हणजे एका टायमाला आपलं RNPH किती किलो जाते साहेब?
3-3 किलो. हां, 6 किलो जातो.
6-6 किलो जाते, आहे की नाही? 2 एकराची.
होय होय.
साहेब, तसं डाळिंब बाग म्हणलं की ह्या तर डाळिंबा बागेमध्ये आंतरपीक कोणीही घेत नाही.
घेत नाही सर. होय.
हे साहेब बघतोय आपण, हे काय काय केले साहेब आंतरपीक म्हणून? भुईमुगाच्या शेंगा, शेंगा केले आहे की नाही?
हा, भुईमुग शेंगा आहे सर. हा,
शेंगा म्हणलं तर तसं शेतकरी म्हणतात की शेंगावर काळे डाग येतात आणि तेच डाग डाळिंब.
आणि निमॅटोड वाढतात म्हणून सांगतात सर.
बर.
पण मला ते झाडामध्ये आणि जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब भरपूर आहे. त्या कृषी अमृतमुळे मला सेंद्रिय कर्ब 0.5 होतं पहिल्यांदा.
भरपूर आहे. हां हां
हे कृषी अमृत वापरल्यापासून 2 ते 3% सेंद्रिय कर्ब आहे.
हां. किती साहेब?
2 ते 3%.
साहेब शास्त्रज्ञ काय सांगतात माहिती आहे का, 1.5% जर सेंद्रिय कर्ब झाला तर आपल्याला फवारा मारावा लागणार नाही.
होय होय. नाही. होय.
साहेब आपला सेंद्रिय किती कर्ब किती पटीने वाढला?
काय तर 1.5 ते 2 पटीनं वाढलं बघ.
वाढलेला आहे.
होय.
साहेब तसं तुम्ही SCT वैदिकचा वापर कधी किती वर्षापासून करताय?
आम्हाला जुनं बाग होतं आम्हाला, त्यावेळी वापरतो मी 10 वर्षाच्या पाठीमागं.
हां बर, म्हणजे SCT होतं तेव्हापासून तुम्ही वापरा म्हणजे वापरताय
हां, चालू झाल्यापासून वापरलं मी. होय. आमचं बाग आता 2 एकरचा सर.
साहेब.
कुठेही प्लॉटमध्ये बघा, एक सुद्धा डाग दिसणार बिब्याचा.
तेल्या बिब्या अजिबात नाही, 2 एकरात कुठेही नाही.
तेल्या अजिबात आमच्या प्रवेश कुठेच नाही. प्रवेश करून बघा तुम्ही, तुम्हाला 1000 रुपये बक्षीस आहे तुम्हाला हुडकून काढलं तर.
तेल्या हुडकून काढा नाही 1000 रुपये बक्षीस बर,
हा, 1000 रुपये बक्षीस घेऊन जावा. अजिबात तेल्या आमच्यात येत नाही आणि डांबऱ्या तेल्या अजिबात नाही सर.
एवढं छाती ठोक तुम्ही का सांगताय बरं साहेब?
हे ऑर्गॅनिकच्या बेसल डोस आणि ऑर्गॅनिक वापरलं बघा कृषी.
ऑर्गॅनिक वेगळं बघा, तुम्ही वापरताय वैदिक आणि सांगताय ऑर्गॅनिक.
होय. हां हां.
ऑर्गॅनिक वेगळं, वैदिक वेगळं. आपण वापरतोय काय?
वैदिक वैदिक.
वैदिक वापरतोय. वैदिक म्हणून हे सगळं शक्य आहे साहेब.
होय
अगोदर सुद्धा ऑर्गॅनिक होतं.
होय
ऑर्गॅनिक हे मृत अवशेषापासून तयार केलं जातं आणि वैदिक हे जिवंत आहे.
होय होय
म्हणजे आपण ऑर्गॅनिक वापरत नसून वैदिक वापरतो, बरोबर आहे की नाही
होय होय
सर? वैदिकचा वापर केला आणि ही जी प्लॉट आहे इथरेल किती तारखेचा आहे सर?
होय. इथल्या सर हे 2 मेच आहे सर.
2 मेचा इथरेल आहे.
हां, आज तारीख आहे 4 ऑगस्ट आहे.
आणि आज तारीख किती आहे? 4 ऑगस्ट. म्हणजे किती महिने झाले साहेब?
3
3 महिने झाले.
3 महिने 2 दिवस झालेले आहेत.
महिने झाले सर. होय
साहेब ज्याला इथरेल मारलं 2 मेला, त्यानंतर किती दिवसानंतर पाऊस चालू झाला?
होय. 16 मेला पाऊस चालू झाला सर.
झाला.
होय.
ते कंटिन्यू किती महिने पाऊस चालू होता?
महिना ते 1.5 महिन्याच्या पुढे पाऊस चालू होता सर.
चालू होता.
हां, त्या तसल्या भरघोस पावसात सुद्धा सेटिंग झालं आमचं.
भरपूर पावसात सुद्धा सेटिंग.
भरपूर पावसात. होय
साहेब लोक म्हणतात की पाऊस चालू झाला, जास्त पाऊस पडला की मधमाशी येत नाही, फुल ड्रॉपिंग होते.
होय होय
तर आपण साहेब हे जे सेटिंग 150 ते 200 ठेवून 150 ते 200 काढून टाकले, हे कसं काय शक्य झालं हो?
होय होय. काढून टाकलं सर. हे सर SCT मुळे झालं सर.
यासाठी वैदिक मग
होय, SCT वैदिक मुळे झालं.
आता हे बेसल डोस आपण दिले ते टोटल 4 आणि ती पण पूर्ण ताकदीने दिली.
4. होय, टाकते.
झाडाचं वय किती असं आता बघायला गेलं तर पहिलं पीक तसं तसं बघायला गेलं तर शेतकरी काय करतात की 2 किलोचा बेसल डोस म्हणजे सफिशियंट झाला आहे की नाही?
हां, पहिले पीक आहे सर. होय होय.
तर तुम्ही 3 किलोचा बेसल डोस का दिला हो सर?
3 किलो म्हणजे हे SCTचं काय आहे, जास्त दिलं तर काय होत नाही. रासायनिक तुम्ही जास्त वापरले त्याला प्रमाण आहे, ह्याला प्रमाण आहे, लिमिट आहे, त्याला नाही.
हा, रासायनिक काय लिमिटेड आहे, वैदिकला लिमिट नाही.
किती वापरू शकता तुम्ही.
अनलिमिटेड तुम्ही जर वापरलं तर त्याचा साईड इफेक्ट होणार का?
होय, साईड इफेक्ट नाही आहे SCTमध्ये.
इफेक्ट सही, साईड इफेक्ट नाही.
होय, नाही.
खरं खोटं आहे?
होय.
तर आता बघा, म्हणजे सरासर जर आपण विचार केला शेतकऱ्यांचा, तर शेतकरी काय करतात की बाबा एकरी 1200 ग्रॅम, 600 ग्रॅम, 1800 ग्रॅम लिमिटेड, म्हणजे पहिल्या वर्षी त्याची भूक बघून RNPHचा बेसल डोस देतात.
होय. हो, हां, लिमिट आहे सर. होय. हां, होय.
तर तुम्ही 3 किलोचा बेसल डोस कंटिन्यू का बरं वापरला?
हा म्हणजे त्याचा स्टोरेज वाढतंय आणि साईड इफेक्ट काहीच नाही.
झाडातलं स्टोरेज वाढतंय.
हां, स्टोरेज वाढतंय भरपूर.
साहेब, आपल्याकडं सूर्यप्रकाश पडून किती दिवस झाले?
आता एक 8 दिवस झाले सर,
8 दिवसात सूर्यदर्शन बघायला मिळाले.
सूर्यदर्शन मिळालंच नाही आम्हाला.
साहेब, आता मी जर वर जर झूम करून दाखवतोय, आता सुद्धा आपण पावसातच व्हिडिओ करतोय.
होय. हां, होय, पावसातच.
वर आबाळ पूर्ण एवढं गच्च झालंय की आता पाऊस चालूच आहे, है की नाही?
होय. हां, चालूच आहे. होय.
एवढ्या पावसात साहेब आता 1.5 ते 2 महिने ह्या झाडाला सूर्यप्रकाश मिळाला नाही, तर झाडाची ग्रीनरी कशी आहे हो?
होय. होय, हिरवगार आहे एकदम आणि पानाचं कॅनोपी सुद्धा स्ट्रॉंग आहे.
साहेब, एवढं मोठं पान ह्या व्हरायटीचं होतं का हो?
हो, नाही, बारीक पान येतंय.
बघा, हे झाडाला आता पाणी सुद्धा पडलेलं आहे. हे पाऊस पडल्याचं लाईव्ह दाखवतोय आपण.
कॅनॉपी सुद्धा एकदम स्ट्रॉंग आहे. हे बघा, पान मोडत नाही.
बघा, पान किती मोठं असेल.
हे बघा,
पान तुम्ही आता दुमता केलं साहेब, पान मोडलं का ते?
हां, मोडत नाही.
मोडत नाही.
होय.
म्हणजे झाडामध्ये जर ताकद असली तर काय होऊ शकते हे आपण जिवंत उदाहरण बघितले.
होय. होय. होय.
ह्या प्लॉटमध्ये आता हे जी शेंगा केल्यात नाही, शेंगासाठी पाणी दिले का हो?
होय. नाही सर, बिगर हां, नॅचरली आलंय.
बिगर पाण्याच्या शेंगा एवढ्या उंच आल्यात. साहेब, ही जर बघायला गेलो, विस्तार बघायला गेलो शेंगांचा, तर विस्तार किती झाला हो?
होय, जबरदस्त झालं एक एक.
जबरदस्त विस्तार झाला बिगर पाण्याचा.
होय, बिगर पाण्याचा आहे.
म्हणजे आपल्याकडे ह्याच्यावरून हे समजते की पाऊस किती पडलाय.
होय, पाऊस महिना दीड महिना पाऊसच होता, आता थांबलो सर.
साहेब, मी परवा म्हणजे असंच व्हिजिटला गेल्यानंतर 80, 85, 90 वयाचे वयस्कर होते, त्यांना मी सहज विचारलो, मामा म्हणले की असा पाऊस कधी पडला होता का?
होय. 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 होय.
ते काय म्हणले माहिती का, आमची म्हणले काळ्याची पांढरी झाली, खरं असा पाऊस आम्ही कधी ह्या मे महिन्यात कधी बघितला, मे महिन्यात आपल्याकडे कधीही पाऊस असा होत नाही आणि लागून राहत नाही.
हं. होय. हां, मेन पाऊसच झाला नाही. होय.
जरी झाला तर अवकाळी पाऊस होतो, एखादा दुसरा पाऊस होतो आणि पाऊस निघून जातो, परंतु सातत्याने कंटिन्यू पाऊस पडला.
होय. होय. निघून जातो. होय.
साहेब, एवढ्या क्रिटिकल कंडिशनमध्ये सुद्धा एवढं सेटिंग करणं तुम्हाला शक्य झालं, SCT वैदिकमुळे शक्य झालं.
होय. हां, SCTमुळे शक्य झालं सर. हां, SCT वैदिकमुळे.
हेच सर प्रत्येक शेतकऱ्यांना वापरलं तर काय होईल हो?
होय. सगळ्यांनी व्यवस्थित SCT वापरलं नाही, सगळ्यांचं जीवनमान उंचावेल आणि बिगर रोग, बिब्या तेल्या म्हणा, डांबऱ्या म्हणा, कुठलाच रोग तुम्ही बळी पडणार नाही, आम्ही खात्री देतो.
हां, बर, साहेब, आता हां, SCT वैदिक वापरायला पाहिजे.
त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी हे वापरावं. हां, SCT वापरावं.
आता आपल्या जत तालुक्यात बघितलं की घरटी डाळिंब आहे.
होय.
घरटी डाळिंब आहे का नाही?
हा आहे, प्रत्येकाच आहे सर.
आहे का नाही?
होय.
तर आता सगळ्यांची परिस्थिती काय हो? गावात परिस्थिती काय चालू आहे?
सगळ्यांचं आता 90% लोकांचं बिब्या आणि डांबऱ्या चालू आहे सर.
तेल्या, बिब्या आणि डांबऱ्या ह्या रोगाने सगळे काय झाले, त्रस्त झाले सगळे.
हां, डांबऱ्या. त्रस्त आहेत सगळे सर.
बर.
आणि आम्हाला विचारले सर, आमच्यात एक सुद्धा नाही, कसं काय शक्य आहे म्हणून दैवी देणगी म्हणलं.
हं. बर.
नाही नाही, आम्ही हां, राम सरांनी दिलेली दैवी देणगी म्हणून सांगितलं.
दैवी देणगी ही राम सरांनी दिलेली दैवी देणगी आहे. हां.
तरी मला विचार काय तर तुम्ही केलाय नाही, मी SCT वापरलं म्हणून सांगितलं.
हां.
मग ते बघायला आले ते परवा सर, चुकून सुद्धा कुठं तेलाचा डाग दिसला नाही, डांबऱ्या दिसला नाही, काय नाही.
बर. तुम्ही त्यांना पण चॅलेंज लावलं होतं.
आणि मी फवारा सर सगळी आठवड्यातनं 2 ते 3 वेळा घेतात.
हां. हां.
माझं 12 ते 15 दिवसांनी एक स्प्रे आहे.
खोटं सांगता साहेब तुम्ही.
नाही, प्रत्यक्ष येऊन बघा, अमावस्या आणि पौर्णिमेला मी चुकवत नाही सर.
काय म्हणला?
अमावस्या आणि पौर्णिमेला हां, 2 फवारा.
महिन्यातनं 2 फवारे आणि डाळिंब आणि एवढ्या खराब वातावरणात.
होय. हां, खराब वातावरण. मग पौर्णिमेला का आम्ही औषध घेतोय?
हां.
ज्यावेळी ते बॅक्टेरिया पौर्णिमेच्या आदल्या दिवशी अंडी घालतात, त्या अंड्यांना संरक्षणासाठी पहिल्यांदा स्प्रे घेतोय सर.
हं. हां. आणि ते पण रोगावरचे स्प्रे घेत नाही, सौर आपले पोषणाचे स्प्रे देतो.
नाही, हां, पोषणाचे सर,
स्प्रेमध्ये काय काय दिलं सर यांना?
डिसीज फायटर
हां.
डिसीज फायटर दिलं सर,
आणि
आणि fungi cleaner,
fungi cleaner.
fungi cleaner,
हां.
फ्रूट आणि वॉटर.
फ्रूट आणि वॉटर. म्हणजे जे काय दिले, म्हणजे डिसीज फायटर काय काम करतं आपलं? अँटीव्हायरल, अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल आहे की नाही?
हां, हो
बुरशीजन्य, जीवाणूजन्य, व्हायरसजन्य रोगावर संरक्षण करते ती, आहे की नाही?
हो, संरक्षण करतो. होय
तर तसं बघायला गेलो सर, काचच्या पेटीत जसा माल ठेवावा तसा आपला माल आहे.
होय होय,
कुठल्याही फळावर डाग नाही, क्लिअर कट आहे.
नाही, क्लिअर कट आहे. होय.
तसं ह्या 2 एकरामध्ये आपण सर किती व्हरायट्या लावल्या तो?
2 व्हरायटी मध्ये सर सोलापूरला 100-125 आहे सर, आणि शरद किंग 50 रुपये आहे ते, आणि 200 झाडं रेग्युलर आहे ते.
हां हां. साधा भगवा लावलाय का बरं साहेब एवढं तुम्ही प्रयोग करायला?
हां, साधा बघा. आणि G9 एक आहे सर, 5 झाडं आहे ते.
G9 पण लावली.
कारण कुठली व्हरायटी साईज कसं होतं आहे, शायनिंग कसं आहे, त्याचं क्वालिटी कसं आहे, मी बघण्यासाठी टेस्ट केले सर.
बर. हां. बर.
सोलापूरला आहे, रेग्युलर भगवा आहे, आणि G9 आहे, आणि शरद किंग आहे.
हं. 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 बर. ही व्हरायटी कुठली?
हे सोलापूरला आहे सर.
सोलापूरला आलाय.
होय.
झाडाला किती महिने झाले म्हणला इथेल मारून?
इथले म्हणून 3 महिने झाले सर.
3 महिने 2 दिवस झाले.
होय.
3 महिने 2 महिन्यात एवढी साईज होती का हो ह्या फळाची?
नाही, होत नाही म्हणून सगळे सांगितले.
आणि ही जे फळ आहे साहेब, हे जे फळ बघा, ह्या फळाला तर मी हात लावा असं हो का, हे बघतो मी हो का, हे आत्ताच एवढं झालं साहेब.
होय होय. हां. हम्म हम्म.
ह्या व्हरायटीला हार्वेस्टिंगला ही साईज होती. किती?
होय. हां, हार्वेस्टिंग होतं.
हार्वेस्टिंगच्या वेळेला ही साईज होती.
होय.
त्यावेळी कलर आलेला असते त्यात.
आणि ही शेंड्याचं फळ आहे साहेब, मी खोडाचं फळ धरलेलं नाही, शेंड्याचं फळ आहे साहेब.
हां हां, नाही.
हे बंचेस मधलं आहे.
हम्म.
ह्यात पण दाखवतो शेतकऱ्यांना की चार चार फळे एका ठिकाणी आहेत हो का, हे धरलं तर एवढं होते.
होय होय. हार्वेस्टिंगला अजून 2 ते 3 महिने.
हार्वेस्टिंग 3 महिने अवकाश
होय
3 महिने.
आहे साहेब.
होय
ह्या व्हरायटीचं चमत्कार म्हणावं लागेल इथं, आहे की नाही?
होय, चमत्कार. होय.
आणि एका फळावर डाग नाही, क्लिअर आहे.
नाही, डाग नाही, एकदम क्लिअर आहे. कुठेही चेक करा.
म्हणजे साईजसाठी जर व्हरायटी महत्वाची नाही तर पोषण महत्वाचं आहे.
नाही. होय, पोषण महत्वाचं.
पोषणाचा रोल किती टक्के हो? काय वाटतंय तुम्हाला?
आम्ही 80% पोषणावर खर्च करतोय सर, 20% स्प्रेला.
राम सर प्रत्येकाला सांगतात, प्रत्येक चर्चासत्रात सांगतात की पोषणावर काम करा, आहे की नाही?
होय, आम्ही पोषणावर जास्त करतोय सर. राम सरांनी सांगितले आम्ही पोषणावर 80% खर्च करतोय.
हां, 80% आणि फवारणी 20%, ते पण 15 दिवसात नाही एकदा.
80% वर स्प्रेसाठी 20% सर. होय, 15 दिवसांनी गेला.
साहेब हा व्हिडिओ जर बघितला तर शेतकरी 100% म्हणणार की शेतकरी धादांत खोटे बोलतात.
होय होय, हां, प्रत्यक्ष येऊन इथं आमचं बाग पाहावं त्यांनी.
खाली कमेंट येतात साहेब, आहे की नाही?
होय
साहेब तुम्ही आता किती वर्षाला ज्या वेळेला SCTचा म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये आगम झालं तेव्हापासून तुम्ही वापरताय, आजपर्यंत साहेब एकदा असं कधी झालं का हो तुम्ही SCTवैदिक वापरला आणि तुम्ही फेल गेला?
होय होय. नाही सर, कधीच झालं नाही सर. मी SCTवैदिकमध्ये स्टँड झालं आहे. आता आमचं घर बरं SCTवैदिक जेव्हापासून वापरत नाही तेव्हापासून माझं बंगला सुद्धा 15 लाखाचं तयार झालं सर. बघू शकता, डाळिंबावर सगळं
डाळिंबावर बंगला.
बंगला तयार झाला.
बर साहेब तुम्ही शेती किती वर्षाला करताय?
आमचं डाळिंब माझं 25 वर्षाचं बाग.
25 वर्षाला तुम्ही डाळिंब शेतीच करताय.
होय,
ह्या 25 वर्षात जे झालं नाही ते SCTवैदिक मध्ये आल्यामुळे झालं.
होय होय.
शेतकरी साहेब म्हणतात की केमिकल शिवाय डाळिंब शेती होऊ शकत नाही.
केमिकल जास्त वापरायचं. आम्ही पहिल्यांदा केमिकल वापरतो, पहिला जुरून बाग.
हां,
ज्यावेळी आम्ही वापरलं त्यावेळी सगळं बिब्या पडून गेलं आणि स्प्रे जास्त घेतला, आठवड्याने 3 वेळा घेतलं त्यावेळी, तरी बाग कंट्रोल झालं नाही.
म्हणजे फवारे मारून कोणाचं कल्याण झालं का?
नाही सर. बुरशीनाशक ही तेल्या रोग कसा आहे सर, बुरशीनाशक वापरून हे कमी होत नाही.
हां
त्यात बॅक्टेरिया काय आहे ते एक आवरण तयार करते फळाभोवती.
हां हां हां
ते आवरण कशाचं आहे, ते संरक्षणासाठी करतंय बॅक्टेरिया.
बर
मग एकदा आवरण तयार करायला गेलं ते कंट्रोल होत नाही सर.
बर.
त्यामुळं हे SCTमुळं अजिबात ते आवरण करू शकत नाही, कारण स्टोरेज वाढतंय झाडाचं, झाडामध्ये ताकद असते, त्यामुळे त्याला आवरण करू शकत नाही, अटॅक करू शकत नाही बॅक्टेरिया.
झाड बर करू शकत नाही.
नाही.
साहेब तुम्ही एवढा बारीक कसं काय अभ्यास केला हो?
हां, 25 वर्षाचा बाग आहे सर.
25.
केमिकल पहिल्यांदा वापरलं मी, ज्यावेळी आम्ही केमिकल सोडलं त्यावेळी आम्ही स्टँड झालो सर SCT वापरल्यामुळं.
हां, ज्या वेळेला केमिकल सोडलं त्यावेळेला तुम्ही स्टँड झाला.
सोडलं हो. नंतर बिब्यानं पहिला जात होतं आमचे बाग, सगळं जात होतं सर.
किती टक्के जात होतं?
एकदा कंटाळा मी झाड उपसून काढणार होतो.
बर.
मला आमच्या बहिणीच्या मुलांना सांगितलं की वापरून बघा म्हणून, वापरून बघा.
एकदा वापरून बघा. हां,
मग ते वापरलं, तेव्हापासून आम्ही स्टँड झालो.
बर.
झाडाचं निरोगी झाड झालं, हिरवगार कॅनॉपी म्हणा, स्टोरेज जबरदस्त, काडी स्ट्रोक जबरदस्त, फुलाचा स्ट्रोक जबरदस्त होतं, त्यामुळं मला पसंत पडलं तेव्हापासून.
साहेब सेटिंगला कधी जमवलं का हो?
नाही, सेटिंग कधी जमत नाही सर.
बर. मग येते.
स्ट्रोकवर जबरदस्त येतोय फुलाचं.
आणि मधमाशी किती असतात?
मधमाशी भरपूर असतात. मी का औषध स्प्रे घेत नाही त्याला, ऑटोमॅटिक मधमाशी आकर्षित होतात त्याला.
साहेब बरीच लोक काय करतात की मधमाशी येण्यासाठी पेट्या आणणे, पेट्या आणायचा, ते गुट गुळ शिजव, कुठे ते काय ते ऊसाचं पाचट आणून बागेत टाक, नको ते प्रयोग करतात.
पेट्या वापरतात सर. मी पेट्या कधीच वापरणार सर नाही सर. होय, ऑटोमॅटिक आमच्यात बागेत ते बसले असतात महू सर त्या.
म्हणून बागेत येतात.
होय,
म्हणजे साहेब आपल्याला मुंग्या जर गोळा करायच्या असतील तुम्हाला जर मुंग्या इथं गोळा करायचं तर काय केलं पाहिजे?
त्याला होय, साखर टाकायला पाहिजे.
साखर किंवा गुळ ठेवायला पाहिजे, है की नाही?
होय.
तर मुंगी तिथं ऑटोमॅटिक येईल का?
होय. होय.
तुम्ही मुंग्या एक एक धरून आणणार आहे, ते शक्य आहे का?
नाही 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 नाही.
म्हणजे SCT वैदिक हे काय आहे? हे मित्र जीवाणूंचं अन्न आहे.
हा, नाही.
जिथं अन्न तिथं प्राणी येणारच आहेत, येणार का नाही?
येणारच कंपल्सरी. होय.
तसं काय केलं पाहिजे आपण शेतकऱ्यांनी?
SCT compulsory वापरायला पाहिजे सर.
बर सर, आपण ह्या प्लॉटला SCT वैदिकचा वापरच केला नसता तर काय परिस्थिती झाली असती,
मग आम्ही तेल्याग्रस्त बाग बघितलं असतं सर.
है की नाही?
होय, डांबऱ्या तेल्या भरपूर वाढतोय.
साहेब आता आम्ही येताना बघितलो साहेब, कशा बागा झाल्या तो साहेब, काळ्या कुळकुळीत झाल्यात सगळ्या साहेब.
होय. होय.
फळं बघायला नव्हतं, त्यात बोट ठेवायला जागा राहिलेली नाही, त्या झाडावर सुद्धा बोट ठेवायला जागा नाही, एवढी काळी भोर झाली झाडं.
नाही. होय.
ती झाडं जे बघितली की असा शॉक बसतो साहेब.
होय.
म्हणजे हे काय, म्हणजे नाण्याची एक बाजू जर एवढी चांगली असू शकते तर नाण्याची दुसरी बाजू केमिकलची एवढी का खराब असू शकते?
होय. होय.
प्रकृतीच आहे साहेब.
होय.
इथं काय वेगळं वातावरण आहे, तिथं वेगळं वातावरण आहे का हो?
वातावरण सगळं सेमच आहे.
सगळं सेम आहे, फक्त कशाचा रोल आहे हा वेगळा? पोषणाचा रोल आहे.
पोषणाचा रोल.
म्हणजे रोल किती टक्के महत्वाचा आहे हा? मी तर म्हणतो की 99.99% पोषणाचाच रोल आहे हा, है की नाही?
होय. पोषणाचा रोल आहे.
राम आहे की नाही?
पोषणावरती काम करतो मी जास्त. होय.
राम सरांनी जे काय सांगितलं ते तुम्ही सगळं ऐकलं.
होय.
तर राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तर राम सरांना तुम्ही काय संदेश द्याल?
होय. राम सरांना आमचं जीवन एकदम उज्ज्वल केलं आमचं, त्यामुळे राम सरांना धन्यवाद मानतो आम्ही.
हां हां, देव.
राम सर म्हणजे आमचे देव.
हां,
त्यांच्यामुळे आम्ही वाचलो, त्यांच्यामुळे आमचं सुधारणा झालं शेतीमध्ये आणि आर्थिक उलाढाल बी जास्त झालं सर.
झाली साहेब.
होय, त्यांच्यामुळे राम सर.
आता आपण बंगला जो बांधला तो किती लाखाचा बंगला बांधला SCT वैदिकवर?
होय, ते 15 लाखाचा सर. हां, वैदिक वर्ग.
सर, SCT वैदिकचा उगमच झाला नसता
होय.
तर काय झालं असतं शेतकऱ्यांचं?
SCTचा उगम झाला नसता डाळिंब बागा हे तुम्हाला फळ खायला सुद्धा मिळणार नव्हतं, उद्ध्वस्त झालं असतं.
उद्ध्वस्त झालं असतं, उद्ध्वस्त झालं असतं नाही साहेब?
होय.
आपल्यात प्रगती जी झाली ती चांगल्या ह्याच्यामुळे झाली, है की नाही?
होय.
तर त्याचा रोल किती टक्केचा असेल हो? काय म्हणते असं SCT वैदिकचा रोल तुमच्या आयुष्यात किती टक्के?
SCTचा माझ्या मते 99% रोल आहे त्यांचा.
SCT वैदिकचा आहे की नाही?
होय, SCT वैदिकचा आहे. होय.
राम सरांनी जर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली आणि ही जर टेक्नॉलॉजी प्रत्येक शेतकऱ्यानं वापरली तर काय होईल?
होय. होय. त्यांचं कल्याण होईल, परंतु वापरत नाही ते. सगळ्या शेतकऱ्यांना समजत नाही सर हे वापरल्यानंतर.
बर, हां
99% शेतकरी सगळं रासायनिक वापरतात सर, आणि 1% आता आता आमचं बघून शेतकरी आता वापर करायला हळूहळू वापर.
हां हां, हळूहळू वापरायला लागले. बर, तर तुम्हाला हे टेक्नॉलॉजी माहिती कधी कळाली आणि तुम्ही कधीपासून वापर चालू केला?
आम्हाला ज्यावेळी आम्ही SCT वापरायला सुरुवात केलं सर, तेव्हापासून आम्हाला ह्यामध्ये काय तर ताकद आहे, ह्यामध्ये स्टोरेज आहे, झाडात सेंद्रिय कर्ब वाढतंय, हे आम्हाला ज्यावेळी माहीत झालं तेव्हापासून 10 ते 12 वर्षाच्या पाठीमागं आम्हाला माहीत झाल्यानंतर तेव्हापासून वापरत आहे सर.
हां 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 हं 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 हां.
आता आम्ही कंटिन्युअस वापरत जाणार आता.
असं तुम्ही कधी झालं की बाबा आपण माल तयार केला आणि तो मार्केटला खपला नाही, मार्केटला गेलाच नाही, असं कधी झालं का?
नाही सर.
मार्केटची परिस्थिती काय असते? आपल्या मालाला काय वाढीव दर मिळतो का? व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय?
नाही, वाढीव चवदार फळ चवदार येतंय सर, एकदम दाणेदार, खायला सुद्धा एकदम चांगला. तुम्ही कलर आल्यानंतर बघू शकता सर. अजून दसऱ्याला भरपूर कलर आता येतं सर, त्यावेळी तुम्ही बघू शकता कलर एकदम अट्रॅक्टिव्ह.
बर, नक्की एकदा आपण पुन्हा एकदा व्हिडिओ 100% करू.
होय होय.
तर तुमची जे काही कष्ट आहेत तर 15 दिवसात एकदा फवारे मारणं हे डाळिंबासाठी तुम्हाला कधी कल्पना तर तुम्ही कधी केली होती का?
नाही नाही
अशी एखादी कुठली तरी टेक्नॉलॉजी येईल आणि माझे फवारे एकदम कमी होतील.
नाही नाही, आमच्या स्वप्नात सुद्धा माहिती नाही सर.
हां
ह्यांनीच सुरुवातीला
राम सर.
हां
हां
ज्यावेळी केमिकलवरची जुनी बाग होती
हां
होय,
त्यावेळी आठवड्यातनं 2 वेळा ह्यांनीच औषध मारत होते आणि ते पण आत औषध असं मारता येत नव्हतं, वाकून वाकून जायला लागायचं
मीच मारतो सर.
बर, त्या आपण प्लॉटला आपण हां
त्या जुन्या बागेमध्ये. त्यावेळी आठवड्यातनं 2 वेळा मारत होते. मग ज्यावेळी ह्यांनी काय केलं की ह्यावेळी लागणपासून एक RNPH आणि कृषी अमृत याचं बेसडोस जे देत गेले त्याच्यामुळे झाडामध्ये स्टोरेज वाढलं आणि त्यानंतर झाडं एकदम निरोगी वाढली.
हां हम्म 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 बर,
परत त्यांना सेटिंगचा प्रॉब्लेम आला नाही.
हम्म
आणि जे हे 2-2.5 महिने वातावरण बिघडलं त्या वातावरणामध्ये ह्यांना समस्या अशा काय आल्या नाहीत.
हम्म काही चाललं नाही.
काहीच नाही.
साधारण 15 दिवसाला 14 ते 15 दिवसाला एक फवारणी, ते पण पोषणाचं फवारणी असते.
हां हं हं
आता डिसीज फॅक्टर दिलेला आहे, फंगी दिलेला आहे, फ्रूट वॉटर, इन्स्टंट चार्जर दिलेला आहे, फ्लावर चार्जर दिलेला आहे.
हं बर,
असं हे जे पोषणाच्या फवारणी आहेत हेच देत त्यांना जास्त.
हं हं
आणि सॉईल चार्जर प्रत्येकी 10 दिवसाला देतो.
ड्रीप ॲप्लिकेशन चालू आहे.
हा, त्याच्यामुळे काय झालं, वातावरण किती बिघडलं तर झाडावरती ट्रेस आला नाही, काळोखी एकदम चांगले आहे.
हं चांगले.
हा, त्यांना आता पटलं की पोषणावरती काम केल्यानंतर वातावरणाचा परिणाम झाडावरती अजिबात होत नाही.
काय होते? होत नाही. साहेब, बरेच शेतकरी कसं वरनं क्रॉप कव्हरिंग करतात, कुठं
पूर्ण कळ. हा, वर्ण.
होय.
रद्दी लाव, कुठं पेपर लाव, असं काय आपण केलं का हो? असं तुम्हाला
नाही
नाही सर,
वाटलं का करावं असं काय वाटलं का?
काय काय
नाही नाही वाढलं सर. राम सरांनी एकदा सांगितलं कवर घालू नका, सायझिंग होत नाही म्हणून सांगितले त्यांनी.
वाटलं सुद्धा नाही. हां,
तेव्हापासून आम्ही त्या क्रॉप कव्हरच्या नादालाच लागला नाही सर.
नॅचरल पाहिजे, त्याला
नॅचरल.
ऑटोमॅटिक झाडामध्ये पानं भरपूर असेल नाही, त्यामुळे त्या कलर ऑटोमॅटिक येतोय सर.
सूर्य मिळाला पाहिजे. हां, जेवढं साहेब ह्यात पानाची कॅनोपी बाहेर गेलो, भरगच्च पान आहे, ह्याचं खोड काडी कुठे दिसते का बघा बरं साहेब.
होय होय. नाही सर.
सगळ्या पानाने काय झाले व्यापलेले.
होय.
साहेब ह्या काडीला एवढा माल आहे साहेब, हे एवढीच फांदी
हम्म.
आणि बा
आहे, हिची मला फळं मोजून दाखवा बरं सगळे, सगळ्या बाजून बरं का, वरून मोजा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15.
हां, नाही नाही एवढंच, एवढ्या फांदीला 15 फळं आहेत साहेब.
हा, 15 फळ आहेत. 15 फळ आहेत, पण हे बा पूर्ण न बांधता असं उभारलंय बघा,
हलवा बरं जरा, किती बघा, सोडा बरं, काय होतं का त्याला
हम्म.
पूर्ण वजन पेलतंय ते.
बघा, सगळं झाड हलतंय, एक ढापी हल्ल्यानंतर
हा.
हा,
सगळं झाड हलतंय, परंतु कुठलं बॅलन्स केलंय त्यानं, त्यामध्ये एवढी ताकद आहे, ह्याला बांधायची गरज
होय. बॅलन्स धरतोय सर, बॅलन्स धरतोय. होय.
नाही.
नाही सर, सर नाही बांधायचं नाही, वर क्रॉप कव्हर नाही, काही नाही, ओपन मध्ये.
नाही. म्हणजे.
नॅचरली.
साहेब, SCT वैदिकवर जो खर्च करतो तो खर्च आहे का गुंतवणूक आहे?
होय. ते गुंतवणूक आहे सर. हे आपलं खर्च केलेलं हे चांगलंच आहे.
म्हणजे ही गुंतवणूक आहे, हे पुढच्या पिढीसाठी पण चांगलं येणार आहे, माती पण सुपीक होणार आहे, झाड सुद्धा धष्टपुष्ट होणार आहे.
होय. होय, चांगलं आहे सर. होय. होय.
तर आपल्याकडे पिनहोल बोरर, मर एवढ्या रोगांना त्रस्त झाले शेतकरी, त्या शेतकऱ्यांना जर वापरलं तर काय होईल हो?
होय. भारी होतं त्यांचं बी, आयुष्यमान उंचावेल त्यांचं बी सर.
आहे की नाही साहेब?
होय.
आज रोजी डाळिंब शेतकरी सुखी आहे का?
नाही.
सगळ्यांनी रोगाला त्रास आहे सर.
झालेत का नाही?
होय.
आणि हे SCT वैदिक जर प्रत्येकाच्या दारात गेलं तर काय होईल?
होय. प्रत्येकाच्या दारात गेलं तर त्यांचं भाग्य उजळेल आणि आर्थिक कल्याण होईल.
हां, आहे की नाही?
होय.
आता जसा आपला बंगला उभा राहिला तसा प्रत्येकाचा जर शेतकऱ्याचा असा
हो, तसं. होय.
जो त्यांचा पैसा जो केमिकल फवारणीमध्ये जो वाया जातोय
बंगला झाला,
होय.
हां, जाणार नाही.
तो जाणार नाही त्याच्याकडे जर वळलं तर.
होय.
म्हणजे साहेब फवारे मारून कोणाचं कल्याण झालं का?
हा,
नाही सर.
बरेच शेतकरी सर SCT वैदिक वापरून सुद्धा फेल जातात.
होय.
का बरं फेल जात असतील?
त्यांचं सातत्य नसतंय आणि अधूनमधून येतं.
सातत्य नसतो, कंटिन्युअसपणा नसतोय. होय.
हा, सातत्य महत्वाचं आहे.
होय.
साहेब तुम्हाला असं कधी जाणवलं का हो, म्हणजे ज्यावेळेला सुरुवातीला तुम्ही वापरलं तर तुम्ही वापरताय आणि रिझल्ट थोडेफार कमी येतात, असं सुरुवातीला जाणवलं का कधी?
होय. नाही, कधी नाही सर.
कधी जाणवलं नाही. ज्यावेळेला तुम्ही वापरलं त्यावेळेला पूर्ण ताकदीने वापरलं, आहे की नाही?
होय, पूर्ण टाकते. होय.
त्यामुळे काय बघा, बरेच शेतकरी वापरतात की झाडाला कुठं अर्धा किलो घाल
होय.
हा,
किंवा 1 किलो घाल.
होय.
आता तुम्हाला तसं शेड्यूलमध्ये बघायला गेलो तर वयामानानुसार कृषी अमृत द्यायला पाहिजे होतं किंवा SSM द्यायला पाहिजे होतं, RNPH द्यायला पाहिजे होतं.
होय. हम्म.
तसं आपण काय केलं साहेब, पोषण ह्याला जास्त दिलं.
जास्त.
होय.
तुम्ही ते अभ्यास केला होता की बाबा जास्त पोषण घातल्यानंतर साईड इफेक्ट होत नाही.
होय. नाही.
हाच अभ्यास शेतकऱ्यांनी स्वतः केला पाहिजे आणि त्याचा वापर चालू केला पाहिजे.
होय.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं सर?
आमचं राजू ब्रादर म्हणून आमच्या बहिणीच म्हणाले, त्यांनी सांगितले, त्यांच्यामुळे आम्हाला मार्गदर्शन मिळालं भरपूर चांगलं सर.
हां, बरं सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. आप्पासो बिराजदार, गाव वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां हां. मग आता आपल्या भागात तर डाळिंब शेतकरी भरपूर आहेत आणि जे काही शेतकरी आहेत सगळे सक्सेस आहेत.
होय.
जवळजवळ आपल्या भागातले 90% जर जत तालुक्यातले बघा व्हिडिओ बघितले तर सगळे तुमचेच असतात.
हा. होय.
तर काय रहस्य आहे सर हे?
नाही, आम्ही काय करतोय, शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्यांना त्यांच्या प्लॉटवरती जातोय आणि पूर्ण त्यांचं पाठीमागचं हिस्ट्री आहे ते सगळं जाणून घेतोय.
हम्म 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 हम्म
मग त्यांना पुढचं नियोजन सांगतोय, रेस्ट पिरियडमध्ये कसं काम केलं पाहिजे, डोस किती भरला पाहिजे, हे सगळं पूर्ण नियोजन सुरुवातीपासूनच.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे त्यांना शक्यतो प्रॉब्लेम येत नाही, सक्सेस होतो.
सगळे सक्सेस.
हा, एक दहा शेतकऱ्यामध्ये एखादा जातोय फेल, कारण त्याचं लक्ष नसतंय किंवा अर्धवट वापरला असतंय.
हां हां हां,
पण साधारण 8 ते 9 जण सक्सेस होते 10 मध्ये.
बर. जे कोण पोषण व्यवस्थित देईल ते सगळे सक्सेसच होणार आहेत.
होय. हा हा, 100%.
ठीक आहे, बरं, okay, thank you, best of luck sir.
Namaste.
Namaste sir.